Jay Jay raghuveer Samarth. बघा समर्थ म्हणतात की चांगले कर्म हे मृत्यूनंतरही आपल्याबरोबर असतात. चांगले कर्म हे मृत्यूनंतरही आपल्याबरोबर असतात आणि म्हणूनच समर्थ म्हणतात की आपल्याला चांगले कर्म करता आले पाहिजे. बघा समर्थ म्हणतात की पैसा पैसा जरी भरपूर असला तरी तो मरेपर्यंत आपल्याला साथ देतो, मृत्यूनंतर आपल्याला पैसा साथ देत नाही. आपली लोक म्हणजे आपले जे काही नातेवाईक असतील, बहीण भाऊ, आई वडील, काका काकू, जे कोणी मावशी, जे कोणी आपले नाते असतील ते आपल्याला स्मशानभूमीपर्यंत साथ देतील. नंतर मात्र त्यानंतरचा प्रवास मात्र आपला एकटाच असतो. पण आपले चांगले कर्म मात्र, पण आपण केलेली पुण्याई, आपण घेतलेले आशीर्वाद, आपण केलेले सत्कर्म, आपण केलेले चांगले कर्म हे आपल्याला हे आपल्याला मृत्यूनंतरही साथ देतात. आणि म्हणूनच समर्थ म्हणतात की जास्तीत जास्त चांगले कर्म जेवढे करता येईल तेवढे आपल्याला करता आले पाहिजे असं समर्थांनी आपल्याला इथे सांगितलं. पण मनुष्य मात्र चांगले कर्म करायचंच विसरून जातो. फक्त इतरांना कसा त्रास देता येईल, इतरांना दुःख कसं मिळेल, इतरांना त्रास कसा होईल असंच मनुष्य आजकाल विचार करत आहे. पण त्याच्यामुळे त्याच्यामुळे तो दुःखी आहे. कारण जेवढं आपण चांगलं करू तेवढं किंबहुना परत ते आपल्याकडे येणार आहे आणि जेवढं आपण वाईट करू तेवढं ते परत आपल्याकडेच येणार आहे. म्हणजे कसं आहे, पृथ्वी गोल फिरती तसंच आपलं कर्मही गोल फिरून आपल्या पायाकडेच येणार आहे. म्हणून समर्थ म्हणतात की कर्म जास्तीत जास्त चांगले करण्याचा प्रयत्न करा. बघा समर्थ म्हणतात बघा समर्थ म्हणतात की बाजारामध्ये, मार्केटमध्ये सगळं काही विकत मिळतं. बाजारामध्ये, मार्केटमध्ये सगळं काही विकत मिळतं, पण आपल्या आईवडिलांचं आईवडिलांचे प्रेम मात्र बाजारामध्ये विकत भेटत नाही. म्हणून समर्थ म्हणतात की आईवडिलांची आईवडिलांची सेवा करता आली पाहिजे, त्यांचा आदर करता आला पाहिजे, त्यांना उलट उत्तर देऊ नका. कारण बाजारामध्ये सगळं काही मिळतं पण त्यांचा आशीर्वाद, त्यांचं प्रेम, त्यांची माया ही बाजारात पैसे देऊन सुद्धा मिळत नाही. म्हणून समर्थ म्हणतात की जोपर्यंत ते आहेत तोपर्यंत आपल्याला त्यांच्याशी उत्तम असं वागता आलं पाहिजे, उत्तम असं बोलता आलं पाहिजे, उत्तमाची त्यांची सेवा करता आली पाहिजे. त्यांचं मन दुखेल असं एकही शब्द वापरू नका किंवा बोलू नका असं समर्थांनी आपल्याला ते सांगितलं. बघा समर्थ आपल्याला सुंदर असा बोध देतात. बघा समर्थ म्हणतात की कर्म हे कर्म हे मृत्यूनंतरही आपल्याला साथ देतात किंवा आपल्या बरोबर असतात. बघा समर्थ म्हणतात की एका गावामध्ये एक राजा होता आणि तो राजा असाच विचार करत बसला होता. त्या राजाच्या मनात प्रश्न आला की माझ्यासारख्या या गावामध्ये किती लोक आहेत, मग मीच कसं काय राजा झाला, मीच कसं काय राजा झालो, बाकीचे का राजा झाले नाहीत.
असं काय मी केलं की मीच तेवढा राजा झालो? या प्रश्नाचं उत्तर मला पाहिजे. म्हणून त्याने म्हणून त्याने एका ब्राह्मणाला आपल्या राजवाड्यात बोलवलं आणि त्यांना विचारलं की मला सांगा की या गावामध्ये एवढी लोकं आहेत, एवढी संख्या आहे, एवढे लोक असताना मीच का फक्त राजा झालो, बाकीचे का राजा झाले नाहीत? या प्रश्नाचं मला उत्तर द्या. त्यावेळेस ते ब्राह्मण म्हणाले की या प्रश्नाचं उत्तर तुला जंगलामध्ये एक विद्वान व्यक्ती आहे, तीच तुला देऊ शकेल आणि तू त्या विद्वान व्यक्तीकडे जा. मग राजाला मात्र या प्रश्नाचं उत्तर हवं होतं आणि म्हणून राजा जंगलामध्ये गेला. जंगलामध्ये त्या विद्वान व्यक्तीशी व्यक्तीला विचारण्यासाठी राजा जंगलामध्ये गेला. राजाने त्या विद्वान व्यक्तीला विचारलं की मला तुम्ही सांगा की या आमच्या गावामध्ये मीच फक्त का राजा झालो? त्यावेळेस ती विद्वान व्यक्ती कोळसा खात होती. त्यावेळेस ती विद्वान व्यक्ती कोळसा खात होती आणि राजाला ती म्हणाली, मी या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला देऊ शकत नाही. पुढे अजून एक विद्वान व्यक्ती आहे, तुम्ही त्यांच्याकडे जावा. त्यावेळेस राजाला थोडासा राग आला, पण राजाला या प्रश्नाचं उत्तर पाहिजे होतं म्हणून राजा शांत बसला. आणि एक दोन तीन किलोमीटर अंतर गेल्यानंतर अजून एक विद्वान व्यक्ती झाडाखाली माती खात बसला होता. त्यावेळेस राजा त्याच्याकडे गेला आणि आपला प्रश्न विचारले. त्यावेळेस ती विद्वान व्यक्ती मातीच खात होती. आणि मग मात्र मग मात्र ती विद्वान व्यक्ती म्हणाली, या प्रश्नाचं उत्तर मी देऊ शकत नाही, अजून दोन तीन किलोमीटरवर एक विद्वान व्यक्ती आहे, झाडाखाली बसला आहे, तुम्ही त्यांना विचारा. त्यावेळेस राजाला मात्र राग आला, पण काय करायचं, जाऊ दे आता हे शेवटचं विचारू, नाही तर आपण आपण आपल्या राजवाड्यात जाऊया, असं राजाने प्रश्न केला, आपल्या मनाला सांगितलं. आणि पुन्हा तिसऱ्या व्यक्तीकडे गेला. तिसऱ्या व्यक्तीला राजाने विचारलं की माझ्या गावामध्ये, आमच्या गावामध्ये मीच एकटा का राजा, बाकीचे का राजा झाले नाहीत? त्यावेळेस ती तिसरी विद्वान व्यक्ती त्या राजाला बोलू लागली, ह बघ, मी तुझ्या या प्रश्नाचं उत्तर देतो. आपण गेले जन्मी, आता तू ज्यांना ज्यांना भेटून आला आहेत ते सगळेजण आपण गेल्या जन्मी तुझ्या सकट आपण सख्खे चौघे भाऊ होतो आणि आपली गरीब परिस्थिती होती. आपल्याला आई वडीलही आपल्या त्या आपल्या आयुष्यातून निघून गेले होते, आपल्याला कोणीही नव्हतं. आणि मग मात्र मग मात्र आपल्या घरामध्ये कमवणारही कोणी नव्हतं, आपणही अजून आपलं शिक्षण झालं नव्हतं. त्यावेळेस मात्र घरामध्ये थोडंसंच पीठ शिल्लक होतं. आपण चौघांनी मिळून एक चार भाकरी बनवल्या आणि चौघांनाही खूप भूक लागली होती आणि चौघजण आपण जेवायला बसलो होतो. तितक्यातच एक भुकेला व्यक्ती आपल्या दारासमोर आला आणि तो म्हणू लागला की मी चार दिवस झालं भुकेजलेला आहे, मला खूप भूक लागलेली आहे आणि कृपा करा आणि मला तुमच्यातली भाकरी द्या. त्यावेळेस तू ज्या पहिल्या विद्वान व्यक्तीला विचारायला गेला होतास त्या विद्वान पहिल्या व्यक्तीने म्हणजे आपल्या मोठ्या भावाने त्या भिकाऱ्याला सांगितलं की तुला भाकरी देऊन मी काय कोळसे खाऊ का? दुसऱ्या भावाला विचारल्यानंतर दुसऱ्या भावाने सांगितलं की तुला मी भाकरी देऊन माती खाऊ का?
आणि मीही मीही त्यांच्यासारखंच असं काहीतरी उत्तर दिलं आणि मीही त्याला भाकरी दिली नाही. आणि तू मात्र चौथा, तू मात्र स्वतः भुकेला राहिलास आणि त्याची तुला दया आली, करुणा आली, त्याची माया आली, त्याच्यावर प्रेम आलं की आपल्याला भूक लागल्यावर कसे हालत होते, मग त्यालाही भूक लागली असेल, आपण कसं तरी पाणी पिऊन आजचा दिवस काढूया, पण त्याला त्याला आपण ही भाकरी देऊया, कारण तो कुणाच्या रूपात आलाय काय माहिती, परमेश्वर असेल तर, असा तुझ्या मनात विचार आला आणि म्हणून तू स्वतःच्या वाटणीची भाकरी त्या भिकाऱ्याला दिलीस. आणि मग मात्र तो आनंदित झाला आणि त्याने तुला भरभरून आशीर्वाद दिले आणि त्या आशीर्वादानेच तू या जन्मी राजा झाला आहेस. आणि आम्ही मात्र या जंगलामध्ये कोण कोळसं खातंय तर कोण माती खातंय आणि मी तर असाच बसून आहे, असं झालं बघ. म्हणून चांगले कर्म हे आपण नेहमी केले पाहिजे, असा तो तिसरा विद्वान व्यक्ती त्या राजाला बोलू लागला. आणि मग मात्र राजाला खूप आनंद झाला की आपण चांगले कर्म केल्यामुळे या जन्मी झा राजा झालो आहोत. बघा म्हणले समर्थ, या बोधातून आपल्याला हे शिकायला मिळतं की पैसा हा मरेपर्यंत साथ देतो. आपली लोक मशानभूमीपर्यंत साथ साथ देतात, पण चांगले कर्म चांगले कर्म चांगली पुण्याई, चांगले विचार, चांगले सत्कर्म हे मृत्यूनंतरही आपल्या बरोबर असतात. म्हणून सम म्हणून समर्थ म्हणतात की नेहमी चांगले कर्म करण्याचा प्रयत्न करा. आपण वाईट केलं तर फिरून आपल्याकडेच येणार आहे, आपण चांगलं केलं तर फिरून आपल्याकडेच येणार आहे. मग काय करायला पाहिजे हे आपण ठरवलं पाहिजे, असं समर्थांनी आपल्याला ते सांगितलं. म्हणून समर्थ म्हणतात म्हणून समर्थ म्हणतात की कोणत्याही व्यक्तीशी वाद घालत बसू नका, सगळ्यांचा आदर करा, सगळ्या नात्यांना सन्मानाने सन्मानाने बोलण्याचा प्रयत्न करा, सगळ्यांना आधार द्या, कारण एक एक करून सगळेजण आपण जाणार आहोत, एक एक करून सगळ्यांचा मृत्यू होणार आहे आणि शेवटी फक्त आठवणी राहणार आहे. म्हणून समर्थ म्हणतात की कर्म हे उत्तमाचे करा आणि जितके जास्त आशीर्वाद घेता येईल तेवढे घेण्याचा प्रयत्न करा, कारण कर्म हे मृत्यूनंतरही आपल्या बरोबर असतात, असं समर्थांनी आपल्याला या बोधातून समजावून सांगितलं. तरी आता आपण येथेच थांबूया. धन्यवाद. जय सद्गुरू.